मित्रांनो, आपण आहोत आता पुरंदर तालुक्यातल्या नायगाव या ठिकाणी. या गावामध्ये प्रथमच बैलगाडी शर्यत भरवण्यात आली होती. मित्रांनो, बऱ्याच वर्षाचा कालखंडानंतर या गावात बैलगाडी शर्यत भरवावी म्हणून पाडव्याच्या मिटिंगमध्ये संपूर्ण ग्रामस्थांनी ठराव केला आणि हे प्रथमच वर्ष होतं. कसा प्रतिसाद दिलाय बैलगाडी चालक मालकांनी, आपण ग्रामस्थांकडून ऐकून घेऊ. दादा नमस्ते, तुमचं नाव?
नमस्कार, मी संतोष गायकवाड. नायगावच्या श्री सिद्धेश्वर आणि माता जोगेश्वरीच्या यात्रा उत्सवाच्या निमित्तानं आम्ही पहिल्या दिवशी हळदीच्या दिवशी बैलगाडा भव्य दिव्य अशी बैलगाडा शर्यत या ठिकाणी ठेवली आणि आजचा जो प्रतिसाद पाहता आमच्या नावनोंदणीला 250च्या वर त्या ठिकाणी बैलगाडा मालकांनी त्या ठिकाणी आम्हाला सहकार्य केलं. अतिशय उत्साहामध्ये बैलगाडा शर्यतीला बंदी असल्यानंतरच्या कालखंडानंतर आज खऱ्या अर्थानं पुन्हा एकदा आम्ही आमच्या नायगावच्या श्री क्षेत्र भूमीमध्ये आम्ही बैलगाडा शर्यत त्या ठिकाणी घेऊ शकलो आणि एवढा मोठा प्रतिसाद, उत्साह खऱ्या अर्थानं ग्रामस्थांसहित आलेल्या सर्व बैलगाडा मालकांनी, त्याचबरोबर प्रशासनातल्या अनेक अधिकारी कर्मचारी वर्गांनी सुद्धा त्या ठिकाणी हजेरी लावून आम्हाला विशेष सहकार्य केलं. त्याच्यामध्ये आरोग्य खात्याने केलं, पशुसंवर्धन विभागाने केलं. त्यामुळं सगळ्या बाबतीत आमच्या तरुण सहकाऱ्यांनी त्या ठिकाणी प्रतिसाद दिला. त्यामुळं ही भव्यदिव्य अशी बैलगाडा शर्यत आमच्या गावामध्ये आज संपन्न झाली. बक्षीस वितरणही त्या ठिकाणी मोठ्या उत्साहामध्ये झालं.
सकाळी किती वाजता मैदान सुरू झालं होतं?
सकाळी बरोबर 11च्या दरम्यान आम्ही नावनोंदणी करून मैदानाला सुरुवात केली.
आणि संपलं कधी?
बरोबर 5:30 5:45च्या दरम्यान त्या ठिकाणी आम्ही बक्षीस वितरण करू शकलो.
किती वर्षानंतर बैलगाडी शर्यत दादा तुमच्या गावामध्ये झाली?
मध्यंतरी 15 वर्षापूर्वी आमच्या या ठिकाणी एक बैलगाडा शर्यतीचं आयोजन झालं होतं, पण नंतर बैलगाडा शर्यतीला बंदी झाली आणि आम्ही त्या बैलगाडा शर्यतीला मुकलो होतो. परंतु ग्रामस्थांच्या विशेष प्रयत्नांनी यावर्षी यात्रा कमिटीने आम्हाला सहकार्य करून या आमच्या हळदीच्या दिवशी ही यात्रा आम्ही घेऊ शकलो.
कसं वाटतंय, हा भाग पुरंदर तालुक्यातला उन्हाळी दुष्काळी भाग म्हणून ओळखला जातो आणि आज तुमच्या गावामध्ये जवळपास 250-300 महादेवाचे नंदी धावले आणि त्यानंतर वरुण राजाने हजेरी लावली, कसं वाटतंय?
आज खरं तर इतका मोठा आनंद होतो की दुष्काळी भागामध्ये जरी आमची यात्रा भरत असली तरी पण हे तीर्थक्षेत्र हे जागृत देवस्थानाचं आहे आणि या भागात आमच्या नाथांच्या कृपेने आजपर्यंत तरी आम्हाला कुठल्याही त्या ठिकाणी संकट आमच्यावर ओढवलेलं नाही. आमच्याकडच्या ग्रामस्थांचा विशेष सहकार्य आम्हाला इतकं राहतं की स्वकष्टाने स्वप्रेरणेने खऱ्या अर्थाने ते सहकार्य करत असतात आणि नाथांची कृपादृष्टी आमच्या सर्वच ग्रामस्थांवर आहे. त्यामुळं आमच्या कुठल्याही बैलगाडीला शर्यतीला आत्तापर्यंत आणि आजसुद्धा गालबोट लागलेलं नाही.
पुढच्या वर्षी आम्हाला ह्याच्यापेक्षा भव्य दिव्य आणि मोठ्या रकमेचं बक्षिसांचं पारदर्शक मैदान.
निश्चितपणानं आमच्या ग्रामस्थांचं त्या ठिकाणी बैलगाडा मालकांना सहकार्य राहील, त्या ठिकाणी बक्षिसाची रक्कम मोठी राहील आणि योग्य वेळी योग्य ठिकाणी सहकार्य करणारे आमची माणसं आहेत. त्यामुळं पुढच्या वर्षीचं बैलगाडा शर्यतीचं नियोजन याहीपेक्षा खूप असं मोठ्या प्रमाणात होईल.
दादा नमस्ते, नाव नाव काय आपलं?
बाळासाहेब कड, माजी सरपंच, नायगाव.
काय वाटतंय, कसं वाटतंय, बऱ्याच दिवसानंतर तुमच्या गावामध्ये यशस्वीरित्या बैलगाडी शर्यत संपन्न झाली?
बऱ्याच कालखंडानंतर या ठिकाणी आमच्या इथे बैलगाडी शर्यत या ठिकाणी आमच्या आप्पांनी संकल्पना मांडली आणि विशेषतः आमच्या ग्रामस्थांनी, तरुण सहकाऱ्यांनी ती संकल्पना उचलून धरली. आम्हाला असं वाटलं नव्हतं इतक्या भव्यदिव्य बैलगाड्या शर्यती भरते, परंतु बाबासाहेब जगताप असतील, त्यांचे सर्व सहकारी असतील, यांनी जे अतिशय मोलाचं सहकार्य केलं आणि विशेषतः आमच्या सर्व तरुण सहकार्याने गेले 8-10 दिवस मैदान सपाटीकरण असेल, सर्व त्या ठिकाणची स्वच्छता असेल, विशेषतः रात्र दिवस करून त्या ठिकाणी सर्व तरुण सहकार्याने काम केलं.
विषय आम्ही महाराष्ट्रात सगळ्या मैदानामध्ये फिरतो, काही ठिकाणी आयोजन व्यवस्थित असतं, काही ठिकाणी थोडंसं दुर्लक्ष होतं, पण पहिल्यांदाच मी बघितलं की खडम वेचायचं सुद्धा मशीन तुम्ही आणलं होतं.
हो, आमच्या सर्व तरुण सहकार्यांनी त्या ठिकाणी रात्रंदिवस काम केलं आणि इतक्या मोठ्या भव्य अशी या ठिकाणी बैलगाड्या शर्यती भरल्या.
चालते, धन्यवाद दादा. दादा नमस्ते, आपलं नाव?
नमस्कार, मी सदाशिव चौंडकर.
काय सांगाल, मैदान आपल्या नायगावमध्ये भरलं बऱ्याच वर्षाच्या कालखंडानंतर, कसं वाटतंय ग्रामस्थ तुम्हाला?
सिद्धेश्वर आणि माता जोगेश्वरीच्या यात्रा उत्सवानिमित्त आपण बऱ्याचशा कालखंडानंतर या ठिकाणी या सिद्धेश्वराच्या पावनभूमीमध्ये बैलगाडा शर्यतीचं आयोजन करण्यात आलं होतं आणि खरं तर सर्व तरुण सहकारी ग्रामस्थ यांच्या एक उत्साह मनामध्ये होता की आपण ही शर्यत यशस्वीरित्या पार पाडू आणि खरंच त्याला सर्व ग्रामस्थ, तरुण सहकारी, आमच्या बैलगाडा संघटनेचे अध्यक्ष बाबासाहेब जगताप आणि गावातील जी काही तरुण टीम आहे त्यांनी सर्वांनी चांगल्या पद्धतीने लक्ष देऊन हे मैदान यशस्वी करून दाखवलं आहे. यानंतर पुढच्या भविष्यकाळामध्ये याच्यापेक्षाही भव्यदिव्य स्वरूपाचं मैदान याच नायगावच्या भूमीमध्ये आपण घेऊ, सर्वांच्या सहकार्याने, अशी मी आशा व्यक्त करतो.
दरवर्षी यात्रेला पै पाहुणे येत असतात, मुंबईचे पाहुणे येतात, इतर बाहेरगावावरून येत असतात. ह्यावेळेस आल्यानंतर काय म्हणले की शर्यतीबाबत काय म्हणले पै पाहुणे आलेले यात्रेला?
पै पाहुणे आल्यानंतर एक अट्रॅक्शन असतं आमच्या गावाचं आणि ह्या एवढ्या पंचकृषीमध्ये जवळजवळ आमची वीरच्या नंतर 2 नंबरची यात्रा म्हणून प्रसिद्ध आहे आणि पै पाहुण्यांना नेहमीच या गावाचं एक ओढ असते की कधी या नाथाची यात्रा आपण या ठिकाणी जाऊन मंदिरात दर्शन घेऊन आपण पावन करू शकतो. ही ओढ प्रत्येक पै पाहुण्यांच्या मनामध्ये असते आणि त्याच दृष्टीने आम्ही नायगावकर ग्रामस्थ वेगवेगळ्या पद्धतीचं आयोजन करून यात्रेची शोभा वाढवण्याचा आम्ही या ठिकाणी प्रयत्न करत असतो.
दादा नमस्ते, नाव काय आपलं?
मी प्रदीप पोपटराव खेसे.
काय सांगाल, तुम्हाला तालुका कमिटीकडून, तालुका अध्यक्षांकडून आणि तालुका कमिटीकडून बैलगाडी शर्यतीसाठी कसं सहकार्य लाभलं?
मला आमचे मित्र बाबाजी जगताप हे पुरंदर तालुका बैलगाडा शेतकरी संघटनेचे अध्यक्ष आहेत, त्यांच्याकडनं आम्हाला भरपूर असं मार्गदर्शन झालं. पोलीस स्टेशनच्या परवानगी असतील, सार्वजनिक बांधकाम विभागाच्या परवानगी असतील, रोडच्या परवानगी असतील, आरोग्य विभागाच्या परवानगी असतील, ॲम्ब्युलन्सची सुविधा असेल, या संपूर्ण आम्हाला बाबासाहेब जगताप यांनी मदत केली, ग्रामस्थांनी मदत केली. ती आम्ही पूर्वी एक 10 ते 12 वर्षापूर्वी या ठिकाणी बैलगाड्या शर्यत भरवली होती. त्याचाही आम्हाला उत्स्फूर्त प्रतिसाद होत होता. शासनाच्या देवनार बंदी असल्यामुळं आम्ही ते बंद ठेवल्या होत्या. चालू वर्षी आम्ही तरुण सहकाऱ्यांनी चालू केल्या, याचा आम्हाला भरपूर आनंद आहे. आणि आमची वीरच्यानंतर तालुक्यात मोठ्या प्रमाणात यात्रा असते. उद्या आज हळदीचा कार्यक्रम आहे. उद्या आमच्याकडं दिवसभर सकाळी शिरणी वाटप, हनुमान जयंती, संध्याकाळी काट्या लावायचा कार्यक्रम असतो. पाहुण्यांनाही निश्चित आणि गावच्या वैभवात भर पडेल असेच ग्रामस्थांच्याकडनं या ठिकाणी सहकार्य राहतं. ठीक.
दादा नमस्ते.
नमस्कार.
काय सांगाल आजच्या मैदानाच्या संदर्भामध्ये?
खरं तर आजच्या तरुण वर्गाने जे नायगावमध्ये ही भव्यदिव्य अशी स्पर्धा आयोजित केली होती, हे अगदी क्षणातून म्हणजे पाडव्याच्या मिटिंगमध्ये असं उत्स्फूर्तपणे हे झालं. आणि खरं तर माझं आयुष्य मुंबईमध्ये गेल्यामुळं मला जास्त काय याच्यातलं हे नव्हतं, पण खरोखर या लोकांनी, तरुण लोकांनी नायगावच्या भूमीमध्ये असं सुंदर नियोजन केलं आणि खरोखर एक चांगल्या प्रकारे मला एक असं सांगायचं आहे की जी बैलजोडी आली होती ती खरोखर एवढी सुंदर बैलजोडी होती ना की त्या बैलजोडी मालकांचा खरं तर पहिला आभार मानलं पाहिजेत, कारण त्यांची ती बैलजोड्यांच्या पेक्षा आत्मीयता आणि हे हे खरोखर शेतकरी राजासाठी एक मोठं हे आहे.
एक वेगळा स्वरूप ऊर्जा निर्माण झाली का नाही ह्या वर्षी यात्रेला?
हा हो, आणि एवढं सुंदर नियोजन केलं या टीमनी की कल्पनेपेक्षा जास्त सुंदर नियोजन झालं.
चालतंय, धन्यवाद दादा. बाबांच्या विषयी एंड करा आता, 30 सेकंदच बोला, एक अर्धा मिनिट.
सिद्धेश्वर महाराज की जोगेश्वरी माता की नाथ साहेबाच्या नावानं.